आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.
पृथ्वीराज चव्हाणांनी समरी ट्रायल प्रमाणे संजय गायकवाड यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची केली मागणी. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधी यांची जीप छाटण्याचा अकरा लाख रुपयांचं बक्षीस देणार असल्याचं म्हटलंय. या वक्तव्याचा आता माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी समाचार घेतलाय. संजय गायकवाड यांच्यावरती तीनशे एक्कावन्न कलमप्रमाणे फौजदारी गुन्हा दाखल करावा, तसेच भारतीय नागरी सुरक्षा संहितेच्या कलमाखाली दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे सत्त्याऐंशी नुसार समरी ट्रायल प्रमाणे खटला चालवण्याची मागणी केली आहे. या खटल्यातील तर तुम्ही प्रामाणिकपणे किमान दोन वर्षांची शिक्षा संजय गायकवाड यांना झाली पाहिजे अशी मागणी पृथ्वीराज चव्हाण यांनी केली आहे. तर विरोधकांना सत्तेचा माज माफी न मागितल्यास संजय गायकवाड यांना राज्यात फिरू देणार नाही असा इशारा शिवराज मोरे यांनी दिलाय. पाहूया यावेळी नेमकं काय म्हणाले ते.
बाबा, संजय गायकवाड शिंदे गटाचे आमदार आहेत आणि त्यांनी राहुल गांधींची जीप छाटणाऱ्यास अकरा लाख रुपयाचं बक्षीस देणार असल्याचं म्हटलं आहे.
हे पहा, राजकारणाचा स्तर किती खाली चाललेला आहे किंवा किती खाली नेण्याचं काम मोदी सरकारकडून आणि मोदींचे महाराष्ट्रातले सहयोगी आहेत त्यांच्याकडून होतं, याचं आणखीन एक उदाहरण आहे. मला वाटतं मोदींनी महाराष्ट्राची बदनामी करण्याकरता काही माणसं राजकारणामध्ये पाळलेली आहेत आणि त्यांना रोज शिव्या देण्याचं काम दिलं जातं. हे रत्नागिरीतून घडतंय, आता बुलढाण्यातून बुलढाण्यातून घडतंय, विविध पक्ष करतायत. पण माझी आता मागणी अशी आहे की हा जो प्रकार आहे तो भारतीय न्याय संहितेच्या तीनशे एक्कावन्नव्या कलमाप्रमाणे हा गुन्हा आहे, फौजदारी गुन्हा आहे आणि या गुन्ह्याला दोन वर्षाची किंवा सात वर्षाची शिक्षा आहे. ही फौजदारी धमकी आहे, क्रिमिनल इंटिमिडेशन. आता कोर्टाची आपली जी गती आहे त्यामुळे काय होईल आणि कधी शिक्षा होईल का, निकाल लागेल का? आणि पहिली मागणी आहे की तुम्ही पहिल्यांदा याच्यावर एफ आय आर दाखल करा आणि तो भारतीय न्याय संहिता तीनशे एक्कावन्नच्या कलमाखाली घाला. अगदी स्पष्ट कलम आहे, त्यामध्ये काहीही किंतु परंतु नाही आहे. त्यामध्ये दोन वर्षाची आणि सात वर्षाची शिक्षा आहे. आणि माझी दुसरी मागणी आहे की भारतीय नागरिक सुरक्षा संहिता बी एन एस एस जो कोड आहे नवीन सरकारने केलेला आहे, त्याच्या कलम दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे सत्याऐंशी खाली समरी ट्रायल ही चालवता येते. म्हणजे पूर्ण प्रक्रिया न करता ताबडतोब या महत्त्वाच्या विषयावर आपल्याला खटला चालवता येतो आणि त्याबद्दल निर्णय देता येतो. आता या खटला हा इतकी ओपन अँड शट खटला आहे, त्यामुळं किमान दोन वर्षाची शिक्षा या गृहस्थाला झाली पाहिजे आणि दोन वर्षाची शिक्षा झाली की त्याला मग आपल्या राज्यघटनेप्रमाणे निवडणुकीला उभं राहता येत नाही किंवा निवडणुका जर लांबल्या तर असलेलं निवडणुकीचं सदस्यत्व निलंबित होतं. माझ्या दोन मागण्या आहेत की ताबडतोब या क्रिमिनल इंटिमिडेशनच्या गुन्ह्याबद्दल त्याच्यावर एफ आय आर दाखल करून खटला दाखल करा आणि तो खटला नियमित न्यायालयामध्ये न चालवता समरी ट्रायलच्या नियमाप्रमाणे भारतीय नागरिक सुरक्षा संहितेच्या कलम दोनशे त्र्याऐंशी ते दोनशे सत्याऐंशी अंदर चालवावा अशी मागणी मागणी आहे. आणि मला मुख्यमंत्र्यांना सांगायचे की राहुल गांधी परदेशात काय बोलले त्याचं कुठेतरी भाषांतर करून घ्या, त्याचा एक अर्थ काय होता हे समजून घ्या. ज्या पक्षानं या देशामध्ये दलितांच्याकरता आदिवासींच्याकरता आरक्षण आणलेलं आहे त्या पक्षावर आरोप करणं की तो पक्ष आरक्षण संपवायला निघालेला आहे, हे तर तुम्हाला कायद्याचं ज्ञान नाही आहे, इतिहासाचं ज्ञान नाही आहे, स्वातंत्र्य संग्रामामध्ये तुम्ही कोणी भाग घेतलेला नाही, तुमच्या पूर्वजांनी कोणी भाग घेतलेला नाही आहे आणि त्यामुळं इतिहासाचं भान नसलेल्या व्यक्तीनं फक्त सामाजिक सौहार्द बिघडवण्याकरता आणि निवडणुकीमध्ये काही चार मतं वाढण्याकरता अशा प्रकारची वक्तव्य जर करत असतील तर माझं गृहमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना जाहीर आव्हान आहे की तुम्ही अशा वक्तव्यांच्याबद्दल फौजदारी गुन्हे दाखल करा.
गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राहुल गांधींची जीप छाटण्यासाठी अकरा लाख रुपयाचं बक्षीस जाहीर केले, काय सांगा?
नाही, मुळात त्या विरोधकांकडून अर्थाचा अनर्थ करण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात होत आहे. राहुल गांधी यांच्या त्या पूर्ण मुलाखतीमध्ये त्यांचा एकच जे कंटेंट आहे तेवढंच घेऊन त्याचा अर्थाचा अर्थ करून समाजामध्ये एक तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न या सगळ्या मंडळींकडून होतोय. आणि एक राहुलजींचं असं म्हणणं होतं की पन्नास टक्क्यापेक्षा जास्त देखील आरक्षण देण्याची आत्ता गरज आहे, तर ते दिलं पाहिजे, कास्ट सेन्सेक्स झाला पाहिजे आणि जेव्हा समाजामध्ये समानता येईल तेव्हा आपण रिझर्वेशन संदर्भात बोललं पाहिजे, विचार केला पाहिजे. आणि या सगळ्या कॉन्टेस्टचा अर्थ वेगळा काढून समाजाची दिशाभूल करण्याचं काम करतात. आणि काही अडाणी आमदार संजय गायकवाड सारखे असतात की अशा पद्धतीचं वक्तृत्व करतात. मला एवढंच सांगायचं आहे की तुम्ही तुमच्या लायकीत राहिलं पाहिजे. तुमची लायकी काय आहे, तुमची अवकात काय आहे, एवढ्यात राहून तुम्ही बोललं पाहिजे. समाजानं तुम्हाला निवडून दिलंय लोकांची सेवा करण्यासाठी, कुणाची जीप छाटण्यासाठी, कुणाचा हात काढण्यासाठी, पाय काढण्यासाठी नाही. आणि आमच्यात देखील युवक कार्यकर्त्यांमध्ये राहुल गांधींचे आम्ही सगळे समर्थक आहेत, आमच्यात पण एवढा दम आहे. जर तुम्ही तुम्ही माफी नाही मागितली तर आम्ही तुम्हाला राज्यात कुठं फिरून देणार नाही, हे युवक काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याला इशारा देतो.
राहुल गांधी एका पक्षाचे अं, महत्त्वाचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर विरोधी पक्षनेते आहेत. त्यांच्याबाबत असं वक्तव्य केल्यानंतरही सत्ताधारी गृहमंत्री असतील किंवा काही त्यांच्याकडून काही ॲक्शन व्हावे असं काही वाटतं का?
नाही, तुम्ही पाहिलं असेल या देशामध्ये अघोषित आणीबाणी सुरू आहे. इथं सत्ताधाऱ्यांनी काही केलं तरी चालतं, सत्ताधाऱ्यांनी कुठलाही नियम धाब्यावर बसवलं तरी चालतं, पण विरोधकांची कुठं साधी चूक जरी झाली तर त्यांच्यावरती ईडी, सीबीआय अशा पद्धतीची कारवाई होतात. हे देशामध्ये गेल्या दहा वर्षापासून आपण पाहतोय. त्यामुळे सत्तेचा माज ह्या सगळ्यांना आलेला आहे. येणाऱ्या विधानसभेमध्ये त्यांचा माज या महाराष्ट्रातील जनता नक्कीच उतरवणार आहे, आपल्या माध्यमातून सांगतो.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.